श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मकर राशीच्या जातकांना रविदेव आणि केतुदेव युती करतायत तुमच्या राशीपत्रिकेतील अष्टम भावातनं सिंह राशीतनं. ही युती कधी होते आहे तर 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर दरम्यान. तुमच्या राशीपत्रिकेनुसार माहिती घेतोय, त्यामुळे अष्टम स्थानामध्ये येणारी सिंह रास या ठिकाणी केतुदेव आल्यानंतर तुम्हाला संशोधक वृत्ती वाढली. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा सूक्ष्म विचार करण्यास प्रवृत्त केलं गेलं. काही वेळेस तुम्ही एकांतवास प्रिय झालात आणि काही वेळेस तुम्हाला संपूर्ण कुटुंबाच्या समवेत आनंद आणि मनसोक्त कुटुंबासोबत एखाद्या चांगल्या गोष्टीवरती विचार मंथन करणं आणि त्याचबरोबर एखाद्या चांगल्या ठिकाणी पर्यटन स्थळी भेट देण्याचे शुभ संकेत आणले. अर्थात अष्टमातील केतुदेवांनी तुम्हाला शुभ अशुभ असे दोन्ही परिणाम देण्यास सुरुवात केली. आता हा कालावधी 18 महिन्यांसाठी आहे. पुढील 18 महिन्यांसाठी तुम्हाला केतुदेवांची उपस्थिती याच ठिकाणी राहणार आहे. परंतु एक आमूलाग्र आणि महत्त्वपूर्ण बदल घडतोय तुमच्या जीवनामध्ये चैतन्य प्राप्त करून देण्यासाठी, तो म्हणजे या ठिकाणी अष्टम स्थानामध्ये रविदेव गोचर करणार आहेत. अष्टमात रविदेवांचं गोचर, दोन पापग्रहांचं गोचर युतीमध्ये होतंय, याला ग्रहणदोष असं म्हटलं जातं. परंतु रविदेव हे आत्मविश्वास, आत्मज्ञान आणि त्याचबरोबर मानसन्मान प्राप्त करून देणारे ग्रह आहेत. याचबरोबर कुठल्याही गोष्टीचा सूक्ष्म विचार जेव्हा आपण करतो तर तो सकारात्मक व्हावा यासाठी सुद्धा या ठिकाणी असणारी रविदेवांची केतुदेवांची सोबतची युती महत्त्वपूर्ण ठरणार आहे. काही अंश तुम्ही हताश झाला होतात, प्रत्येक गोष्टीचा निगेटिव्ह विचार करण्यास सुरुवात झालेली होती, आता त्यामध्ये परिवर्तन होणार आहे. तुम्ही सूक्ष्म विचार करणार आहे की मी प्रत्येक गोष्टीचा चुकीचा विचार का करतोय, मला उत्तमरित्या चांगले पण फळ मिळू शकतं आणि तो विचार झाला आणि त्याच्यावरती कृती करण्यास सुरुवात होणार आहे 16 ऑगस्ट नंतर. त्यामुळे महत्त्वपूर्ण एखादा प्रोजेक्ट हाती लागू शकतं आणि त्यावरती तुम्ही काम नक्कीच करू शकता आणि यश प्राप्त करून घेऊ शकता. आता प्रत्येक ग्रहांच्या दृष्ट्या असतात. रविदेवांची जशी सातवी दृष्टी आहे तशी केतुदेवांच्या सुद्धा प्रमुख 4 दृष्ट्या आहेत. पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी, नवमदृष्टी आणि 12वी दृष्टी. प्रत्येक दृष्टी तुम्हाला एक विशिष्ट फळ प्राप्त करून देत असते. केतुदेवांची पंचमदृष्टी ही 12व्या घरावर आल्यामुळे तुम्हाला अध्यात्मामध्ये मन रमणं, नामस्मरणाकडे कल ओढा तुमचा वाढणं, एखाद्या धार्मिक ग्रंथाचं पारायण, पोथीचं पारायण करावयास प्रवृत्त करणं असे शुभ संकेत या संपूर्ण एक महिन्याच्या कालावधीमध्ये अधिकाधिक मिळू शकतात. त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीचा निगेटिव्ह थिंकिंग, निगेटिव्ह विचार यावरती सुद्धा प्रतिबंध लागू शकतात, निर्बंध लागू शकतो. काही अंशी याचे चांगले परिणाम रविदेव तुम्हाला प्राप्त करून देऊ शकतात. तुम्ही त्या गोष्टीचा चांगला विचार, सकारात्मक विचार करण्यास प्रवृत्त करणारी स्थिती रविदेवांची आणि केतुदेवांची अष्टमातली उपस्थिती आणि 12व्या घरावर असणारी दृष्टी यामुळे प्राप्त होत आहे. अतिरिक्त जो खर्च सुरू झाला त्यावरती सुद्धा आता आळा बसू शकतो. एखादं जुनं प्रॉपर्टी संदर्भातील काम, कोर्टाचं काम तुमचं रखडलेलं होतं, थांबलेलं होतं, त्या कामाला गती मिळत नव्हती, तुमच्याकडनं खूप प्रयत्न व्हायला हवेत पण त्या प्रयत्नांना सुद्धा यश येत नव्हतं आणि ते प्रयत्न तुमच्याकडनं म्हणावे तसे होत नव्हते. आता तुम्ही प्रयत्न करू शकाल, त्या प्रयत्नांना यश सुद्धा प्राप्त होऊ शकतं. त्रिक भावामध्ये, अशुभ भावामध्ये रविदेव येत आहेत, पण ते स्वतःच्या राशीत आहेत, त्यामुळे चांगले परिणाम तुम्हाला नक्कीच देऊ शकतात. त्याबरोबर रविदेवांची सप्तम दृष्टी धनस्थानावर येते, त्यामुळे धनस्थानाचं सुख तुम्हाला मिळेल. या दरम्यान तुम्हाला गुंतवणुकी करण्याचे योग येतील, कुटुंबाचं सौख्य मिळेल, काही अंशी मतभेद कलह राहतील, परंतु फार मोठ्या प्रमाणात त्या गोष्टी नक्कीच नसणार आहेत. त्याबरोबर केतुदेवांची आणि रविदेवांची युतीमधली नवम दृष्टी केतुदेवांची ही येत आहे तुमच्या राशीपत्रिकेतील चतुर्थ भावावरती. चौथ्या घरावरून आपण वास्तू वाहनाचं सुख पाहतो. तुम्हाला एखादी वास्तू प्रॉपर्टी विक्री करायची होती किंवा नवीन घ्यायची होती, विक्री करून नवीन घ्यायची होती, अशी जी काही मंडळी आहेत त्यांना सांगू इच्छिते, या दरम्यान तुम्हाला प्रयत्न अधिक करायचे आहेत. यश येऊ शकतं, तुमच्या प्रयत्नांना निश्चित यश येऊ शकतं, कारण रविदेव युतीमध्ये केतुदेव आहेत, त्यामुळे ज्या अडचणी निर्माण करून देणारे केतुदेव आहेत त्या अडचणींवरती नक्कीच मात होऊ शकते. राशीपत्रिकेतील 12व्या दृष्टीने केतुदेव तुमच्या सप्तमाला पाहतायत, त्यामुळे जोडदाराच्या सोबत मतभेद अधिक वाढले, त्यामुळे कुटुंबाचं सौख्य मिळेनासं झालं. काही अंशी मतभेदाची तीव्रता इतकी झाली की तुम्ही एकमेकांना समजून न घेता काही निर्णय घेऊ लागलात, तर आता त्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं. या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करूयात. दोघांनी संगनमताने एखादा चांगला निर्णय घेणं आणि या सगळ्या गोष्टींमुळे तुमच्या जोडदाराची साथ तुम्हाला प्राप्त होणं आणि त्यामुळे त्यांच्याकडनं तुम्हाला रिस्पेक्ट सुद्धा मिळणं, या चांगल्या गोष्टी घडू शकतात. नक्कीच तुम्ही आता त्यासाठी उपासना करणं आवश्यक आहे. कोणती उपासना करायची आता पाहूयात. केतुदेव आणि रविदेव जेव्हा एकत्र येतात त्याला ग्रहण दोष असं म्हटलं जातं. याचे अशुभ परिणाम मोठ्या स्वरूपात असतात, कारण ते अष्टमात्न गोचर करतायत. अशुभ परिणामांची तीव्रता आपल्याला आता कमी करायची आहे. शंकराची उपासना तुम्हाला वाढवायची आहे. हा श्रावण महिना आहे, यामध्ये तुम्हाला शंकराची उपासना आपण प्रत्येकजण जास्तीत जास्त करतो, कारण शिवाला जलधारा प्रिय असतात आणि वरुण देव त्या जलधारा या संपूर्ण महिनाभर बरसवत असतात शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी. मग आपणही ते करू शकतो. शंकराच्या मंदिरात दर्शन करायचं आहे, शंकराला जलाभिषेक करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, बिल्वपत्र अर्पण करायचं आहे, काळे तीळ अर्पण करायचे आहेत. यामुळे केतुदेवांचे जे अशुभ परिणाम आहेत ते कमी होतील, जीवनातील संघर्षमय प्रवास आता थांबेल, कमी होईल, यासाठी मदत होऊ शकते. तर नक्कीच हा उपाय करून पहा. नमः शिवाय मंत्राचा जप करा, रीम केतवे नमः मंत्राचा जप करा, रीम रवये नमः जप करा, सूर्याला रोज सकाळी अर्घ्य द्या. या संपूर्ण 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर दरम्यान तुमच्याकडनं जास्तीत जास्त अधिकाधिक शंकराची उपासना करा, तुम्हाला उत्तम उत्तम चांगली फळे प्राप्त होऊ शकतात. तर आज आपण समजून घेतलं रविदेव आणि केतुदेव युती करतायत सिंह राशीतनं, ही युती तुमच्यासाठी कशी राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास सुद्धा विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला भेट द्या, यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, समजून घ्या, राशीफळाची माहिती घ्या. तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांच्या राशीफळाचे व्हिडिओ त्यांना शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.